ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण फाटा रोडवर MIDC नजीकच्या रस्त्यावर एक झाड रिक्षावर कोसळल्यानं या अपघातात एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी घडली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शीळफाटा रोड येथे राहणारे रामदीन लोधी हे गुरुवारी दुपारी MIDC मधून जात असताना त्यांच्या रिक्षावर अचानक एक झाड कोसळलं. आवाज ऐकून रामदीन जोरजोरात आरडाओरडा सुरू केला. घटनास्थळी उपस्थितांनी त्यांना जखमी अवस्थेत बाहेर काढलं. नजीकच्या रुग्णालयात उपचारार्थ नेलं असता उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी अपघाताची नोंद केली असून अधिक तपास करत आहेत. या अपघातात 2 ते 3 दुचाकींचंही नुकसान झालंय असं समजतंय.
विनोद कुमार दुबे, माझं नाव विनोद कुमार दुबे आहे. एक रिक्षावाला होता आणि पाठीमागे तो कामत हॉस्पिटलचे पॅसेंजर त्यांनी सोडला आणि तो रिक्षा घेऊन येत होता आणि ममता हॉस्पिटलच्या समोर झाड होता. झाड तो धोकादायक होता. खालनं सर्व ते झाडेला किडे पडलेले होते आणि रिक्षावाला इथे पोचला की तो झाड खाली पडला आणि आजूबाजूला जे होते हातगाडी आणि नारळ पाणी सर्व लावत होते. आज ह्या लोकांनी सर्व म्युन्सिपाल्टीने त्यांना सांगितलं की आज तुम्ही लावू नका. मग त्या सर्व त्या लोकांनी बंद केला होता. आज जर ते हातगाडी आली जर ते हे लोक लावले असते जर इथे तर तो झाड पडला नसता, कारण हातगाडीचा त्याचा एक सपोर्ट होता आणि इथे वरती सेट सर्व बांधलेला होता. मग रिक्षावाला इथे आला आणि समोर ते झाड पडला.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.